जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
शिक्षकाचे तिसरीच्या विद्यार्थिनींवर अत्याचार, नराधम शिक्षकावर गुन्हा दाखल. संगमनेर तालुक्यातील खराडी येथे एका शिक्षकानेच इयत्ता तिसरीतील मुलींवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. चक्क हा शिक्षक एकाच मुलींशी नव्हे तर वर्गातील अनेक मुलींशी अश्लील चाळे करीत असल्याचे मुलींनी पालकांना सांगितले आहे. त्यामुळे संस्काराचे धडे गिरवणाऱ्या संगमनेर तालुक्यात चक्क शिक्षकच नराधम निघाल्याचे समोर आले आहे. ही घटना शुक्रवारी चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी पीडित मुलीच्या पालकांनी दिलेल्या फिर्यादीनुसार संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बाळशीराम यशवंतराव बांबळे असे या शिक्षकाचे नाव आहे. घटना घडताच गावकऱ्यांनी शिक्षकाला चोप दिला. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन आरोपी शिक्षक ताब्यात घेतल्याने जनतेचा रोष शांत झाला. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.